राहिलेले 3-3.5 लाख ते रस्ते, लाईट, पाणी, ज्या नागरी सुविधा, ग्रामीण भागातल्या सुविधा, लाभार्थींना लाभ, ह्यांचं काय पोट दुखतंय मला माहिती आहे ना. मी पण आर्थिक शिस्त पाळणारा एक कार्यकर्ता आहे ना. मी माझ्या भागातल्या संस्था चांगल्या चालवतो. जशी तुमची सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक देशातली नंबर 1ची बँक आहे, तशी आमची पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक देशातली 2 नंबरची बँक आहे. स्पर्धा निकोप असली पाहिजे. त्याच्यामध्ये सातारा काही जवळचाच आपला जिल्हा आहे ना, आपण एका परिवारातलेच आहोत ना. त्यामुळं मधी ज्या अडचणी निर्माण झाल्या त्या दूर करण्याच्या करता माझ्याकडे मकरंद यायचं, माझ्याकडे संचालक बोर्ड यायचं. एक तर मी मकरंद आबाला सांगितलं होतं, त्या खंडाळा आणि त्या किसनवीर कारखान्यात लक्षच घालू नका, येईल त्याचं येईल. नाही नाही म्हणले दादा, मी तिथं आमदार आहे राव, लोक म्हणतील की बघा हे काही लक्ष देत नाही, कारखाने बंद पडायची वेळ आली. शेवटी माझंही कर्तव्य आहे. पट्ट्यांनी लढवली निवडणूक, तुम्ही दिलं जिंकून. आता ती चालवायचं म्हणल्यानंतर एक दिवस आले, त्याला म्हणले दादा फारच बोज आहे. म्हणलं कितीचा आहे? अरे जवळपास 500 कोटीचा बोज आहे. नाही नाही, ते वन टाइम सेटलमध्ये, हां 1000 कोटीचा बोजा आहे. त्याच्यामध्ये 1000 कोटीचा बोजा असताना अरे म्हणलं 1000 कोटी, त्या 1000 कोटीत नवा कोरा किसनवीर सहकारी साखर कारखाना तयार होईल आणि नवा कोरा खंडाळा सहकारी साखर कारखाना तयार होईल. हे काय केलं, कुठं गेले पैसे, काय गेले? बरं आता मागचं किती उकरत बसलं तरी काही उपयोग नव्हता. जबाबदारी तर घेतलेली होती, पार पाडणं तर गरजेचं होतं. मग करायचं काय? मग अनेकांशी बोललो. त्याच्यामध्ये NCDC केंद्र सरकार, ते अमितभाई शाह त्याचे प्रमुख आहेत. अमितभाईंकडे गेलो, त्यांनी सांगितलं ठीक आहे प्रस्ताव पाठवा. वन टाइम सेटलमेंट केल्या बऱ्याचशा ठिकाणी आणि थोडे कमी दोन्ही कारखान्याला 500 कोटी रुपये मंजूर करून दिले. 500 कोटी त्याच्यातनं बाहेर काढायला सांगितलं. आत्ता सत्कार करत होते, सगळ्याचा सत्कार घेत होतो. जेव्हा कारखान्याचा सत्कार संचालक बोर्डाने केला तेव्हा माझे कान टावकारले. म्हणलं ज्या याला 500 कोटी रुपये कर्ज काढून तुम्हाला दिलंय आणि तुम्ही मला गणपती देताय, खर्च कमी करा. तुम्ही तर तिथं भत्ता तर घेऊच नका, जर जायचं झालं तर पिठलं भाकरी घेऊन जावा आणि तिथं जेवा. कारखाने असे उभे करावे लागतात. ते म्हणले दादा ही सगळा खर्च आमचा आम्ही केलाय. मग म्हणलं ठीक आहे, तुमचा तुम्ही केलाय म्हणून घेतोय. जर म्हणजे ते आपल्याकडे म्हणतात ना, ऋण काढून सण साजरा करायचा, तसलं चालणार नाही. म्हणलं जोपर्यंत आपला कारखाना कर्जातनं मुक्त होऊन माझ्या खंडाळा तालुक्यात, माझ्या वाई तालुक्यातल्या शेतकऱ्यांना योग्य पद्धतीचा भाव मिळत नाही तोपर्यंत कुणालाही शाल द्यायची नाही, बुके द्यायचा नाही, काय द्यायचं नाही. आलं की नमस्कार करायचा. फार तर आपल्याकडे नारळ खूप झालेत, आपलेच घरातले काही नारळ न्यायचे नाही, हातात ठेवायचं, हे बाबा नारळ घे आणि तू पाव आम्हाला. अशा पद्धतीनं काटकसर करावी लागेल. मला विश्वास आहे की मकरंद आबा त्यांची टीम त्यामध्ये कुठं कमी पडणार नाही. पण रडत बसून चालत नसतं, शेवटी लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक ही नेतृत्वामध्ये असावी लागते. आणि त्याकरता आपण तू सारखी शिट्टी वाजवतो, मी तुला मगापासून बघितलंय, आता पोलिसाच्या ताब्यात देईल. हा, माझ्या मायमाऊली बसल्यात, त्यांच्या देखत शिट्ट्या वाजवणं ही आपली संस्कृती नाही. आपली कशी संस्कृती, आपण तमाशाला गेलो की मग शिट्टी वाजवायची, मग फेटा तेव्हा जाऊ, तुला घेऊन जातो मी. तर लक्षात घे, मला तुझा अपमान करायचा नाही, तुझा उत्साह मला कळतो, पण तो उत्साह आपल्या निवडणुकीपर्यंत टिकला पाहिजे म्हणून म्हणतोय जरा दमाने. माय माऊलींनो, मी आज हे सगळं करत असताना तुम्ही आनंदी दिसताय. माझ्या विरोधकांनी टीका केली की हे केलेल्या कामाची बिलं देत नाही, अजिबात नाही. उद्याच कॅबिनेट आहे. मी मगाशी पण काही ठिकाणी टीका ऐकली, त्यामध्ये आपण तसं करणार नाही. आपल्या इथं आर्थिक शिस्त आहे. यंदा वर्षातले 4 महिने आचारसंहितेमध्ये गेले, वर्षातले 2 महिने गेले लोकसभेच्या निवडणुकीचे, 2 महिने गेले विधानसभेच्या निवडणुकीचे, म्हणजे वर्षभरात 8च महिने पैसे खर्च होणार आहे. त्याच्यामुळं 4 महिन्याची बचत होणार आहे आणि त्या 4 महिन्याची बचतीतनं आपल्याला खूप काही योजना करता येतात. दरवर्षी आपला अर्थसंकल्प नीट ऐका वाईकरांनो, 50,000 कोटीनं वाढतो, 10%च वाढ धरली, 6.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प पुढच्या वेळेस 7 लाख कोटीच्या पुढे जाणार आहे. फक्त व्यवस्थित त्या ठिकाणी जसं तुम्ही तुमचा संसार चालवत असताना बारकावे बघता, तसे बारकावे चांद्यापासून बांध्यापर्यंत राज्य चालवत असताना आम्ही लोकांनी बघवायचे असतात आणि तेवढी धमक आणि ताकद आमच्यात आहे. आम्ही ते करून दाखवू. आम्ही बोलतो तसं वागतो. मागे देखील या वाईट सभेला आलो होतो तेव्हा माझ्यावर सातारा जिल्हा नाराज झाला की 99ला राष्ट्र